हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Delayed. Delayedचा मराठीत अर्थ विलंबित, विलंब, पुढे ढकलणे, लांबणीवर टाकणे, खोळंबा करणे, विलंब लावणे, वेळ लावणे किंवा उशीर करणे होत आहे. Delayedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My flight was delayed by an hour. दुसरा वाक्य आहे, The train was delayed due to fog. तिसरा वाक्य आहे, Our meeting was delayed for 10 minutes. चौथा वाक्य आहे, He is suffering from delayed shock. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.